Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उद्धव ठाकरेंना अधिकार राहिला नाही, आम्ही रामभक्त आहोत, असं विधान उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषदेतून केलंय. उद्धव ठाकरे यांच्या विधानावर भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी उत्तर दिलंय. रामभक्त म्हणून घ्यायचा अधिकार उद्धव ठाकरे यांना राहिला नाहीये, असा राम कुलकर्णी म्हणाले. उद्धव ठाकरे हे अयोध्या इथे रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला नव्हते, कारण त्यांना विशिष्ट समुदायामध्ये जाण्याची भीती होती. तसेच तुम्ही आमच्यासोबत होता तेव्हा तुम्ही रामभक्त होता, असंही ते म्हणाले.
जनाब उद्धवजी ठाकरे काय म्हणाले आज पत्रकार परिषदेत बोलताना की आम्ही राम भक्त आहोत. माझा एक सवाल आहे उद्धवजींना की तुम्हाला हा अधिकार आता राहिला कुठं? एकेकाळी तुम्ही राम भक्त होतात, पण तुम्ही जेव्हापासून जनाब झालात तेव्हापासून राम भक्त राहिला नाही. रामलल्लाच्या स्थापनेला तुम्ही आला पण नाहीत. त्याचं कारण हेच होतं की तुम्हाला विशिष्ट वर्ग समुदायाच्या मताची भीती होती. केवळ मताचं लांगून चालन करण्यापोटी तुम्ही राम भक्ताच्या स्थापनेला आला नाहीत आणि म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने आज असं म्हणूच शकत नाही की आम्ही राम भक्त होतो. एकेकाळी होतात पण आज राहिलेला नाही. हे तुम्ही दाखवून पण दिले की रामाचा आणि आमचा काही संबंधच नाही.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.